आरंभ एका नव्या जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील परधाडे रेल्वे स्थानक जवळ भीषण रेल्वे अपघातात जखमी झालेल्या काही प्रवाशांना जळगाव येथील गोदावरी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले असून आज केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी जखमी प्रवाशांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली तसेच संबंधित तसे वैद्यकीय अधिकाऱ्यांना योग्य सूचना देत सर्वांना उत्तम उपचार मिळावेत असे केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षताई खडसे

बरेच और गोंडा जिला अभी ठीक है आपकी तब मुंबई आप पहले नौकरी करते थे या अभी ऐसे छोटा काम दिहाड़ी कर भी पाएंगे ओके परिवार आपका वहाँ पे रहता है कहाँ पे उधर यूपी में कोई दिक्कत नहीं ना भी कोई दिक्कत कुछ नहीं पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा